ज्या काँग्रेसनं 80 वेळा घटना बदलली, ज्या काँग्रेसनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भंडाऱ्यातून तिकीट देऊन पाडलं, त्या काँग्रेसच्या प्रचाराला देशातला कोणताही मतदार बळी पडणार नाही. यावेळी आम्ही 400 पार घोषणा करत आहोत, कारण देशाला विकसित करायचं आहे. देशातील सर्व समाजाला एकत्रित घेऊन जाण्यासाठी 400 पारचा आकडा पूर्ण करायचा आहे. ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी तिकीट मिळाल्यानंतर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मतदारसंघात वेगळाच उत्साह अनुभवायला मिळतोय. मोदींसमवेत दमदार खासदार सोबत असेल तर कोकणातील विकासाची गंगा वाढेल, ज्यामुळं एक मजबूत सरकार केंद्रामध्ये स्थापन होईल. देशात मोदींसोबत काम करणारा खासदार हवाच. मोदींनी 10 वर्षात केलेली कामं आणि भविष्यात काय करायचं आहे हे या निवडणुकीदरम्यान जनतेपर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. भ्रष्टाचार विरहित 10 वर्ष असं स्वच्छ सरकार असून हेच सरकार आम्ही पुढील 5 वर्षात देऊ, असा विश्वास यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते विनोद तावडे यांनी महायुतीच्या बैठकीत व्यक्त केलाय.
काँग्रेसने ज्या काँग्रेसने 80 वेळा घटना बदलली, ज्या काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भंडाऱ्यातनं तिकीट देऊन पाडलं, त्या काँग्रेसच्या प्रचाराला या देशातला कोणताही मतदार बळी पडणार नाही. आम्ही 400 पार ची घोषणा करतो कारण देशाला विकसित करायचं आहे. देशाला पुढच्या 2047ला 100 वर्ष स्वातंत्र्य होत असताना एका वेगळ्या स्थानावर पोहोचेल, त्यामध्ये गरीब, दलित, वंचित सगळ्या समाजाला एकत्र घेऊन पुढे जाण्यासाठी 400 पारचा आकडा आम्हाला पूर्ण करायचा. चला, काय विचार विचारा. माननीय नारायण राणे साहेबांना तिकीट मिळाल्यानंतर एक वेगळाच उत्साह रत्नागिरी सिंधुदुर्गमधल्या कोकणवासियांमध्ये मी अनुभवला, कारण एक मजबूत सरकार जे देशाचा विकास करत आहे असं केंद्रात ज्यावेळी असेल ते राणे साहेबांसारखा एक दमदार खासदार जर इथून त्यांच्यासोबत असेल तर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये विकासाची गंगा गतीने वाहेल.
विरोधी बाकावरचा माणसापेक्षा सत्ताधारी बाकावरच नाही तर मोदी साहेबांच्या सोबत काम करणारा जर आपला खासदार असेल, जसं दंडवते साहेब केंद्रात मंत्री झाले तर कोकण रेल्वे आली, अशा अनेक गोष्टी राणेसाहेब निवडून गेल्यानंतर या रत्नागिरी Sindhudurgमध्ये येतील असा मला विश्वास आहे.
राष्ट्र कोणते मुद्दे घेऊन जात आहे जनतेसमोर?
हा मला वाटतं मोदी साहेबांनी गेल्या 10 वर्षात केलेली कामं आणि येत्या पुढच्या वर्षात आम्ही काय कामं करणार आहोत, ती गरिबांसाठीची आहेत, शेतकऱ्यांसाठीची आहेत, युवकांसाठी, महिलांसाठी आहेत, देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर करण्याबाबत आहेत, स्पेसमध्ये अंतराळात जाण्यासंबंधी ज्या गोष्टी आहेत. मला वाटतं भ्रष्टाचार विरहित 10 वर्ष सरकारमध्ये राहिल्यानंतर एकही भ्रष्टाचाराचा आरोप नाही असं स्वच्छ सरकार मोदी साहेबांनी दिलं आणि पुढच्या 5 वर्षात त्याच पद्धतीचं सरकार आम्ही देऊ हा विश्वास आम्ही जनतेला देतो.
पुढचे.